रामकृष्ण हरी माझं बाळ, रामकृष्ण हरी बोल, रामकृष्ण हरी माझं बाळ मला स्टेशनला न्यायला आलंय आणि त्याची आज ही नवीन गाडी आहे.
रामकृष्ण हरी.
जरा कर जरा स्टाईल बघ, बघू जरा इकडं. माझ्या बाळाची आज नवीन गाडी आहे आणि फक्त ही गाडी मला बघा, ही गाडी नवीन गाडी त्यांना हार घातलेला आहे, एम एच झिरो सिक्स. ठीक आहे, जो भी आहे
नाही, गाडी फॉर्टी सिक्स आहे.
चालते. चल, तुला आवडली ना गाडी? तू खुश आहेस ना बाळ माझं? हो, मग चल घे आता, बढिया कर. चल, मला आवडलं, तू स्वतःहून एक वडापाव खाल्ला, मला मला दिला, पण एकच घास दिला.
मी
आता स्टेशनला खास हा गाडी घेऊन आलेला आहे. ह्याची गाडी आहे बघा, ही स्वतःची ह्याची गाडी. आता मी ह्याच्या गाडीवर बसणार, असा माझ्या बाळाच्या गाडीवर असा बसणार. ते पुढे टाकतो का? आणि मस्त हे बघा, आईला काय भारी गाडी आहे. नवीन गाडीवर मी बसलो, माझ्या बाळाच्या नवीन गाडीवर मी बसलो. आदित्य बाळाच्या मी नवीन गाडीवर बसलो. आदित्य, तुला नवीन गाडीच्या रामकृष्णारी शुभेच्छा, रामकृष्णारी शुभेच्छा, रामकृष्णारी शुभेच्छा, रामकृष्णारी.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण.
आणि माझे बाळ आहे, आधी माझे बाळ आहे, अंशू माझे बाळ आहे. जसा जसा आदित्य हिने जसे फोटो काढले तसं तू अंशूवर नाही काढला फोटो, मला नाही पाठवला. काढले तू आहे की नाही?
म्हणजे कधी?
अरे जिग्नेश बरोबर जसा अपूर्वा,
नाही, जास्त नाही काढला अजून.
अरे एखादा तर काढला असेल की नाही?
हा, ते कॅमेरामध्ये फोटो सिद्धांतभाईकडे आहे.
आधी माझे बाळ आहे, आधी माझे बाळ आहे, आधी माझे बाळ आहे. एकदा बोल रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
आता मी माझ्या बाळा, आज मला आदित्य त्याच्या नवीन गाडीचा पहिला दिवस आहे. चार वाजता तो गाडी घेऊन आला, चार वाजता किंवा तीन वाजता, किती वाजता? दोन वाजता, दोन वाजता, अडीच वाजता.
अं, अडीच.
आणि नंतर मग आता त्यांनी गाडी घेऊन आता तो मला न्यायला आलेला आहे स्टेशनला. आणि मोठी गाडी, नवीन गाडी, मोठी गाडी. आता तो म्हणजे आधी बुलेट आहे खरं.
सारखी आहे.
हा,
बुलेट नाही आहे, पण त्याच्यासारखी आहे.
खूप छान माऊली. रामकृष्ण हरी, रामकृष्ण.
मोठी आहे.